साप स्वतःहून कधीही माणसाला चावत नसतात, कारण सापांना तशी बुद्धी नसते बघा. माणसाला चावावं अशी त्याला बुद्धी नसत्या. त्यामुळं कसं आहे की पाय बी पडल्याशिवाय कोणता साप आपल्याला स्वतःहून चावत नसतो. तर बघा,
शांत स्वभावाचा साप म्हणजे की धोका काहीच नाही. ज्याला नवीन सर्पमित्र व्हायचा आहे, साप पकडायला शिकायचा आहे, त्यानं या सापाला पकडलं तरी चालतं. परंतु बघा, याच्यासारखा दिसणारा बांबू पीठ वायपर असतो, तो काय आपल्या भागात सापडत नाही, तो विषारी असतो. आणि अजून एक असतो निमविषारीमधला, गवताच्या काडीगत असतो आणि कोचीगत तोंड असतं बघा, तर त्याला म्हणायचं हरणटोळ आणि गाव भागामध्ये त्याला ननाटी म्हणते आपल्या इकडं, पण तो अर्धविषारीमध्ये येणार साप आहे.
आता तुम्हाला दिसलो बघ, त्याने जिबळे बाहेर काढले.
नमस्कार मित्रांनो, Sarpmitra Vijay Suryawanshi YouTube चॅनलचे सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पोचलेलो आहे बघा खेराडे आणि तुपेवाडी यांच्यामध्ये, हां खेराडे बेटा, हां आणि तुपेवाडी, खेराडे तुपेवाडी. तर बघा की मध्ये जे एक वस्ती आहे, हद कुठली आहे? खेराडचीच ना? ओके ओके, चालतंय. तर बघा मित्रांनो की एक या ठिकाणी झाडं वगैरे आपल्याला दिसत आहेत, त्यांनी लावलेलं आहे. घराच्या समोरच्या बाजूला झाडं आहेत वगैरे, घर या ठिकाणी दिसतंय. आणि सकाळपासून त्यांना एक साप दिसला होता आणि तो या भिंतीमध्ये म्हणजेच थोडंसं दगड वगैरे ठेवलेलं आहे, ती पायाची दगड आहे ती बघा, आणि त्याच्यामध्ये हा साप त्यांना दिसून आला होता. आपण त्याला बघितलेला आहे. तर हिरवा असणार साप आहे तो. आणि या सापाचं नाव बघा तुम्हाला माहीत असेलच, तर हा ग्रीन किलबॅक स्नेक आहे, म्हणजेच बिनविषारी जातीचा गवत्या असा साप आहे. त्यानं काहीतरी खाल्लेलं असावं, त्यामुळं तो या ठिकाणी सकाळपासून बसला आहे. आणि त्यांना दिसल्यापासून त्यांना भीती वाटली होती की हा कोणता साप आहे, त्यांना माहीत नव्हतं वगैरे. मला लांबून तो नागासारखा दिसत होता, कारण लांबून बघितलं तर पिवळा दिसलं होता आधी, जवळ येऊन बघितलं तर हा ग्रीन किलबॅक स्नेक गवती आहे हे आपल्या लक्षात आलेलं आहे. तर आपण त्याला आता काढण्याचा प्रयत्न कशा पद्धतीने करतोय बघा. तर हा आहे तो बिनविषारी साप असल्यामुळं तर तो आता पुढं पुढं सरकण्याच्या अगोदर आपल्याला त्याला बाहेर घेतलं पाहिजे. तर बघा मित्रांनो की हा बिनविषारी साप असल्यामुळं ह्याला का कुठल्याही प्रकारची भीती बाळगायची गरज नाही, कारण हा साप जरी चावला चुकून तरीसुद्धा काहीसुद्धा होत नसतं, म्हणून भ्यायचं नसतं. तर त्याला मी बाहेर घेतलेलं आहे. तर बघा त्यानं काहीतरी जाडजूड खाल्लेलं आहे बघा. तर तो आपल्याला बघून पळण्याचा प्रयत्न करतोय, परंतु लक्षात घ्या, साप स्वतःहून कधीही माणसाला चावत नसतात, कारण सापांना तशी बुद्धी नसते बघा. माणसाला चावावं अशी त्याला बुद्धी नसत्या. त्यामुळं कसं आहे की पाय बी पडल्याशिवाय कोणता साप आपल्याला स्वतःहून चावत नसतो. तर बघा, मराठीमध्ये गवत्या आणि हिंदीमध्ये ग्रास स्नेक म्हणलं सुद्धा जातं बघा.
गवती सर्प बघू शकताय, पूर्णपणे हिरवागार असतो. सरासरी बघा 2-2.5 फुटापर्यंत वाढणारा हा बिनविषारी सर्प आहे, म्हणजे याच्यापासून कुठल्याही प्रकारचा माणसाला धोका होत नाही. तर बघा हा नर जाती साप आहे, तुम्हाला दाखवतोय मी. तर विष्ठा टाकायची जागा आहे त्या ठिकाणी थोडंसं फुगलेलं दिसतंय आपल्याला, याच्यावरून तो नर जातीचा साप आहे असं आपल्याला दिसतंय.
खडी आहे का नाग आहे?
नाही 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 नाही, तर त्याचं एक वैशिष्ट्य असतं. नाही हो दादा, साधा साप आहे हा, ग्रीन किलबॅक स्नेक. तुम्ही मोबाईल पकडा आडवा, तुम्हाला सांगतो.
पकडावं ते
जसं आहे तसंच पकडा.
व्हिडिओ काढा ते.
बघा चपट करतंय म्हणजे तो आपल्याला भीती दाखवण्याचा प्रयत्न करतोय, म्हणजे की त्याला माणसापासून धोका वाटला तर माणसाला भीती कशी दाखवायची, तर मग तो मान वगैरे चपटी करतो, फणा काढल्यासारखं भासवतो फक्त, बाकी काय विषय नसतो.
ते चपट दिसते मुंडक्यापाशी. हम्म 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 हम्म. हम्म हम्म.
बघू शकताय
हम्म.
त्याला तर लय उलट केलं तर तो उलटी करेल, आणि पुन्हा एकदा उलटी केली की पुन्हा त्याला शिकार पोटला कधी मिळेल त्याची काय गॅरंटी नसते ना,
आई तो नागच आहे.
असं सोडून द्या मग.
म्हणून त्याला उभं ठेवायचं.
त्यांना माहिती मग फणी काढ.
नाही नाही, हिरवागार साप आहे आणि नागासारखा दिसायला म्हणजे कसं आहे ते मान चपटी करते म्हणून.
हं.
नाग असा एवढा स्लोमध्ये बसत नाही, तो लगेच त्यानं फणा वगैरे दाखवून आपल्याला पूर्व चेतावणी दिली असती.
वहिनी गेली चहा प्यायला बघायला बोलली.
बघा 2.5 फुटापर्यंत आहे आणि अधिकतम लांबी एक 3-3.5 फुटापर्यंत वाढतो. आणि या सापापासून माणसाला कुठल्याही प्रकारचा धोका होत नाही, त्यामुळे हिरवागार साप जर असला तर त्याला अजिबात काही करायची गरज नसत्या. तर बघा ज्या वेळेला दोन साप संघ असतात, दोन गवत्या एक संघ, तर शेपटीवरून आपण त्याची नरमादी ओळखता येते, लक्षात घ्या. आता हा जो साप आहे तो नर आहे, कारण विष्ठा टाकायची जागा फुगलेली दिसते, कारण त्या ठिकाणी त्याचं लिंग असल्यामुळं ते नर जातीचं आहे का मादी जातीचं आहे आपल्याला ओळखता येतं. तर बघा की या सापाबद्दल बरेच गैरसमज आहेत की हा साप फणा वगैरे काढतोय असं, परंतु फणा वगैरे काय काढत नाही, तो मान चपटी करून फक्त भीती दाखवण्याचा प्रयत्न करतोय. बघा बिनविषारी साप आहे, त्यामुळं घाबरायचा काय विषय नाही. पाय पडल्यानंतरच चावतो, असा साप कुठलाही चावत नसतो. दुसरी गोष्ट, चावल्यानंतर ह्याचा जो दंश आहे ते थोडासा दाहक असतो, म्हणजे की वेदना देणारा असतो. बघा बिनविषारी आहे, फक्त त्या ठिकाणाहून थोडंसं एक वेदना होते माणसाला विंचू चावल्या थोडंसं, मग विंचू जास्त झाला परंतु त्याच्यापेक्षा थोडंसं कमी. आणि लोक घाबरतात कारण साप चावला या भीतीनंच माणूस निमागार होतो, लक्षात घ्या. कारण साप चावल्यानंतर विषाचा परिणाम 2-2.5 तासाच्या नंतर होतोय, पण त्या अगोदरच माणसाला भीती वाटते. तर आता हा थोडं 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 भक्ष्य त्याचं पुढं घ्यायला लागला आहे, म्हणजे की त्याला आता उलटी करायची आहे, लक्षात आलं का?
दादा आलं जरा पुढं.
तो आता उलटी करणार आहे बाहेर, तो घाबरला आहे आपल्याला आणि त्याला उलटी करून पळून जायचं असतंय, म्हणून तो उलटी करायच्या मापाला आलाय. मग आता जाऊ द्या, उलटी करतोय तर त्याला आपण काय करूया, थोडंसं खाली ठेवूया. तो आता उलटी कसा पद्धतीने करतोय बघा.
बघा, त्याला भीती वाटल्यामुळे तो बेडकूच गिळलेला आहे त्यानं. दुसरं त्याला उंदीर वगैरे जास्त सहसा सापडत नाही. बघा, घाबरू नका. आणि याची गती लय फास्ट नसते धामणार सापागत.
त्यांचा एवढं.
हा, हे बघा, एकदम स्लो आणि शांत स्वभावाचा साप आहे. ह्याचं नाव ग्रीन किलबॅक स्नेक आहे, परंतु बघा आत्तापर्यंत कधी किलबॅक प्रमाणे पटापटापटा चावलेला कधीच नाही. एकदम शांत स्वभावाचा साप, म्हणजे की धोका काहीच नाही. ज्याला नवीन सर्पमित्र व्हायचा आहे, साप पकडायला शिकायचा आहे, त्यानं या सापाला पकडलं तरी चालतं. परंतु बघा, याच्यासारखा दिसणारा बांबू पीठ वायपर असतो, तो काय आपल्या भागात सापडत नाही, तो विषारी असतो. आणि अजून एक असतो निमविषारीमधला, गवताच्या काडीगत असतो आणि कोचीगत तोंड असतं बघा, तर त्याला म्हणायचं हरणटोळ आणि गाव भागामध्ये त्याला ननाटी म्हणते आपल्या इकडं, पण तो अर्धे विषारीमध्ये येणारा साप आहे.
मेंढकुळे खाल्ली.
बघा, सापांची माहिती असल्याशिवाय कुणीही सापांच्या जास्त जवळ जाण्याचा प्रयत्न करू नका, कारण बघा की ते जीवावरती बेतू शकतं. सापांची माहिती असणं खूप महत्त्वाचा विषय आहे. तो पळण्याचा वगैरे प्रयत्न करतोय. आपण त्याला आता एका कापडी पिशवीमध्ये पॅक करून सुरक्षितपणे निसर्ग, हा लांब लांब माणसापासून लांब सोडून देण्याचं काम करूया.
तिकडे वगैरे सोडावं. ती सोडते ती.
तर बघा मित्रांनो, आपल्याला संदीप गायकवाड यांनी कॉल केला, त्यांचं मनापासून धन्यवाद.
तर बरणी बिरणी असली तर
बघा, त्यांनी या मुक्या प्राण्याला न मारता वाचवण्यामध्ये चांगला प्रयत्न दाखवलेला आहे. त्यांचा आपल्या चॅनलतर्फे म्हणजे Sarpmitra Vijay Suryawanshi या यूट्यूब चॅनलतर्फे त्यांचं मनापासून धन्यवाद. घरमालकाचं नाव काय?
नाही पण लय वाळवाळ
घरमालकाचं नाव काय?
संदीप गायकवाड.
संदीप गायकवाड. आणि फोन पण त्यांनीच केलता ना? ओके, मनापासून धन्यवाद.
ए भाऊ चल.
आता त्याला आपण बॅगेत पॅक करून सुरक्षित निसर्गात सोडून देण्याचं काम करूया. चला, करा.